मन मंदिरा गजर भक्तीचा.
हे लंबोदरा, हे एकदंता, हे वक्रतुंडा, हे गणराया, मला आता असं कर बाबा, तुझे चरण कमल, तुझे असणारे पाय माझ्या अंतकरणामध्ये धरण्याची कृपा कर, कारण तू रिद्धी सिद्धी बुद्धीची देवता आहे, तू सुख करत आहे, तू दुःख हरत आहे गजानन गणपती बाप्पा. महाराज, लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सवाला प्रारंभ केला. का केला? कारण आपल्यावर, आपण भारत देश पारतंत्र्यात होतात, आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं, गुलामगिरीमध्ये आपला भारत देश होता. मग त्यावेळेला लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सवाला प्रारंभ केला. का केला? हा समाज संघटित व्हावा, एका स्टेजवरती तरुणांनी, ताईंनी, दादांनी एकत्र यावा आणि एकामेकाच्या विचाराची देवाणघेवाण तरुणांना करता यावी आणि एक स्टेज मिळावं की सगळ्यांचे विचार एकत्रित करून या इंग्रजांना पळून लावण्यासाठी एक स्टेज म्हणून आणि एक संघटितपणा म्हणून गणरायाची स्थापना, पहिला गणेश उत्सव लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये साजरा केला पहिला. आज तागायत ती परंपरा चालू आहे. महाराष्ट्रात नाही तर बाहेरच्या राज्यात नाही तर बाहेरच्या देशात सुद्धा, जिथं दुबई असेल, अबुधाबी असेल, अमेरिका असेल, जिथं जिथं आपले इंडियन लोक आहे, भारतीय लोक गेलेत, बिझनेस म्हणून गेले, सर्व्हिस म्हणून गेले, तिथं तिथं आपल्या गणरायाची ती स्थापना करून दहा दिवस पूजन करतात राजा हो. मग विचार करा, लोकमान्य टिळकांनी उत्सवाला प्रारंभ केला. का केला? एकत्र यावा, विचाराची देवाणघेवाण व्हावी म्हणून केला. पण आजचा गणपती जर बघितला एकविसाव्या शतकातला, थोडे मंडळ सोडले. आता आपल्या मुद्रा गणेश मंडळाने एक सुंदर उपक्रम राबवला, सुंदर कार्यक्रम ठेवले, सुंदर भाषण स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, कीर्तनाचे कार्यक्रम ठेवलेत, नवे नवे मारा लकी ड्रॉ ठेवलाय, बरोबर आहे की नाही? इतके कार्यक्रम या म्हणजे कोटी कोटी शुभेच्छा द्याव्या तितके आशीर्वाद आणि द्याव्या तितक्या शुभेच्छा या मुद्रा तरुण मंडळाला कमी पडतील. एक स्तुत्य उपक्रम, जगाला समाजाला ज्याची गरज आहे या कार्यक्रम या मंडळाने साजरे केले आणि करतायत. पण बाकी जर बघितलं ना आपण तर आत्ताच्या शतकातला गणपती चालला तो व्यसन आणि फॅशन कडं. व्यसन आणि फॅशन, फॅशन इतकी इतकी फॅशन का त्याला माफ नाही. एक माणूस दुकानातून साडी घेऊन, बगला साडी घेऊन पळतच होता, नेमकी माझ्या गाडीच्या बोनेटवर येऊन आदळला. म्हणलं, ओ मामा, ओ रावसाहेब, ओ मामा, काय माणसं आहे राव, गाडी दिसत नाही का तुम्हाला? आ, काय पळता तुम्ही? माझ्या गाडीच्या बोनेटवर येऊन आदळले तुम्ही, तुम्ही नक्की साडी चोरून चालवली आणि म्हणून पळताय. नाही हो शीतलताई, रोख नगद पैसे दिले दुकानदाराला आणि साडी घेऊन चाललो. अहो म्हणलं, मग तुम्ही साडीचे जर पैसे दिले तर रिलॅक्स जा, शांत चित्तानं घरी जा, एवढे का सुसाट वेगानं पळता? त्याचं काय म्हणे शीतलताई, माझ्या बायकोला काल ना टीव्हीवरच्या मालिकेत ही साडीची डिझाईन लई आवडली आणि ती मालिका परत टीव्हीवर चालू झाली. आणि जर त्या मालिकेत तिनं तिसरी साडी पाहिली, तिची साडीची चॉईस जर बदलली, मग जाहिरातीच्या आत मी पळून राहिलोय ही साडी न्यायला तिला. म्हणून महाराज मला लवकर तिला साडी पोचवायची, नाही तर लवकर तिची महाराज सगळी साडीची फॅशनच बदलून जाईल. म्हणजे समाज चालला व्यसन आणि फॅशनकडं. व्यसन किती, झटका झुटका मटका फुटका, प्याला मत प्यो सरब का, कुत्ते की मौत आएगी, प्याला प्यो हरिनाम का, तेरी जिंदगी सुधर जाएगी. सत्संगतीचा प्याला प्या, हरिनामाचा प्याला प्या, अख्ख्या जिंदगीचं सोनं होईल राजा हो. महाराज म्हणतात संतांच्या संगतीत राहा रे, संतन की संगत करले तेरी अच्छी बनेगी, संतन के संग तू लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी,
अच्छी बनेगी तेरी बिगड़ी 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 बनेगी।
संतन के संग तू लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग तू लाग रे तेरी अच्छी बनेगी,
संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी।
संतन के संग तू लाग रे तेरी अच्छी बनेगी, तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, बिगड़ी बनेगी तेरी अच्छी बनेगी, बिगड़ी बनेगी तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी. बस एक काम करा, संतन के संग ज्ञानोबा तुकोबा भगवान बाबा वामन भाऊ तुकोबा यांचा समागम धरा, चांगलं झाल्याशिवाय राहणारच नाही हो. संतांच्या समा संत समागमे एखादी परी व्हावे त्याच्या द्वारे श्वान याती. आलात ना मग प्यायचा तर हरी कीर्तनाचा प्याला, बाकीचे माणसं किती प्यात्यात हो, युतके प्यात्यात, गरीब प्यात्यात, श्रीमंत प्यात्यात, बिझनेसमॅन प्यात्यात, सर्व्हिसवाले प्यात्यात, पोरं प्यात्यात, म्हातारे सुद्धा प्यात्यात, म्हातारे सुद्धा. म्हातारं बाजारला गेलं, शंभर रुपयाचा खांब्या एकटंच पेलं. इतकी चिडली बाई त्या म्हाताऱ्याला. जुना काळ, म्हाताऱ्यानं कसा तरी बाजार केला, बाजारच्या पिशा घोड्यावर टाकल्या, पण दारूच्या तंद्रीत म्हातारं घोड्यावर उरफट बसलं, उरफट थबाड केलं शिपीकडं, पाठड केलं मुंडक्याकडं, घोडं निघलं शिडकोकड, झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग झिंगनांग चिकनांग.
महाराज घोडा आलं का चौकामध्ये, त्याचा नातू सायकल खेळत होता. नातानं पाहिलं आपले बाबा आले, घरी पळत गेला, आजी आपले बाबा आले ग, खाऊ घेऊन आले, बाजार घेऊन आले, बाजार घेऊन आले. म्हातारी पुढे गेली, पिशा आड्या पिशा आड जावा म्हाताराला पिशा घ्यायला पळत गेली तर पिशाच नव्हत्या. म्हातारीनं पाहिलं झुलत झुलतच म्हातारा घरी आलाय घोड्यावर बसून. म्हातारी म्हणे बारा आला म्हातारा, काय आला घरी आला काय नो, आला तर आला आणि बाजारच्या पिश्या बी हरून आला. म्हातारा म्हणे पिशा मोरू दे, घोड्याचं मुंडकं कुणीकडं पडलं ते पहा आधी. काय माणसं पेत्यात राजा हो, इतकी पेत्यात इतकी लय. आता आम्हाला तर आम्ही रोज फिरवतो कीर्तनाला, इतकी फिर. आता महाराज हे देवाची ज्ञानोबा तुकोबा शिवाजी राजांची लंबोदराची कृपा आहे राजा हो. पूर्वी आमच्याकडे गाडी नव्हती, मी फार लहानपणापासून कार्यक्रम करते. माझे वडील, आमचे आजोबा वडील, ही परंपरा आहे आमची वारकरी संप्रदायाची. मग आमच्याकडे गाडी नव्हती महाराज, आता गाडी भरपूर, ती काय अडचण नाही. आता परमार्थात एवढा आनंद आहे, परमार्थ तुम्ही फक्त मनापासून करा. मागने से मिलती भीख और न मागने से मिलती है मोती, लक्षात ठेवा. मनापासून देवाची भक्ती करा. जो मागतो त्याला देव देत नाही, जो मागत नाही त्याला दिल्या वाचून राहत नाही हो. लक्षात ठेवा, काहीच कमी पडत नाही. तुम्ही म्हणा अरे आम्ही महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर चार राज्यात कार्यक्रमाला जातो राजा हो. एवढा परमार्थाचा आनंद आहे, एवढा आनंद आहे. आम्ही स्वतःच्या पैशानं कधी विमानात बसलो नाही, पण सप्त्याला हैदराबाद पर्यंत तिकीट काढून सप्त्याच्या मंडळीने आम्हाला कीर्तनाला नेलं. हे वारकरी संप्रदायाचं वैभव आहे हो. हे वैभव वारकरी संप्रदायाचं लक्षात ठेवा. एवढा आनंद मिळतो परमार्थात महाराज. आणि मागणे से मिळते भीक, न मागणे से, आणि न मागता आज देतात ना लोक, काही मागायची गरजच नाही ना महाराज, काहीच अडचण नाही महाराज परमार्थात. आणि आता तर काही भीतीच नाही महाराज. लोक लोक तर आम्हाला लई टोचून बोलतात, बरं आहे शीतलताई पाऊस पडू नाही तर नाही पडू, पोलिसाला हप्ता आणि तुम्हाला सप्ता. लोक लोक विचारूच नका महाराज. एखाद्याच्या घरी जेवायला गेलं ना, ते पंक्तीवाल्याच्या घरी, मी एका पंक्तीवाल्याच्या घरी जेवायला गेली, आता ते मला पाहिलं आणि रडायलाच लागलो. मला कळा ना महाराज. मी म्हणलं मामा काय झालं, म्हणे काय करावा शीतलताई, पैसाच पुराणा. म्हणलं इक मला, मला इक म्हणलं, मग करतो तरी काय आता. लोक लय अवघड आहे राजा हो. पूर्वी आमच्याकडे गाडी नव्हती, आता गाड्या घेतल्या तरी आता कधीतरी गाडीला खोळंबा होतोच ना. त्या केजवळ त्या लोखंडी सावरगाव आंबेजोगाईच्या आणि त्या लोखंडी सावरगावच्या मधल्या टप्प्यात माझं कीर्तन, गाडी फेल झाली हो. त्या गाडीच्या रेडिएटर मध्ये आईल उतरलं, ड्रायव्हरने सांगितलं गाडी हलू नका, इथंच राहू द्या, तुमच्या पद्धतीने सोय करा. मग ते सप्त्याच्या कार्यकर्त्यांना मी फोन केला, म्हणलं हॅलो, म्हणलं मामा बोला शीतलताई, म्हणलं गाडीची जरा अडचण आली, गाडीच्या रिरेटरमध्ये आईल उतरलं, तुम्ही गाडी पाठवा. आ, आम्ही नाही गाडी पाठवीत म्हणे. आता त्यांना माहित होतं हे निम्म्या रस्त्यात आले, मागं नाही जायचे. कार्यकर्ते लय हुशार राहतात. मी म्हणलं गाडी पाठवा, ते म्हणे नाही नाही तुम्ही इष्टीनं या, आमच्या गावात डायरेक्ट आठ वाजता मुक्कामाला इष्टी येते, केस ते डायरेक्ट आमचं गाव. म्हणलं ठीक आहे बुवा, आता धड मागं जाता येईना, काय करते मग आता. मग मी आणि माझे वडील त्या इष्टीत बसलो. तीन बाकाचं सीट होतं, खि-, खिडकी करून मी बसले, माझे वडील इकडून बसले आणि थोडं केसच्या पुढं गाडी निघली आणि एक प्यातड बसलो बघ गाडीत आमच्या वडिलांजवळ येऊन. एक प्यातड, काय माणसं प्यात्यात. त्या प्यातडाला एवढी दारू चढील होती, एवढी दारू चढील होती का त्या दारूच्या तंद्रीमध्ये त्या प्याताडाना त्याची मांडी सोडून दिली आणि माझ्या बापाचीच मांडी खाजायला सुरुवात केली. ते एवढं पियल होतं, एवढं पियल होतं का त्याला मापच नाही महाराज. अपार रक्त भंबाळ मांडी करायचा विषय हो. मला असा राग आला, एक तर आमचे वडील बोलत नाही, शांत पार नाथ बाबा सारखेच. मला लय राग आला. मग मी म्हणलं, हो मामा आ, काय माणसं आहेत का काय, तुम्हाला कळतं का डोक्याचा भाग आहे का? हे काय झालं शीतलताई, काय झालं तुमचं कीर्तन ऐकलेले? आ, कीर्तन ऐकले म्हणलं मग का दारू पिऊन बसता का इष्टीत? आ, झालं काय? आ, म्हणलं मामा तुम्ही किती दारू पेले हो, पिया तुमच्या बापाची, माझं नाही जात काही, त्रास तुम्हालाच होईल, पण एक लक्षात ठेवा, आ, तुम्ही तुमची मांडी सोडून माझ्या बापाची मांडी कायला खाजू राहिले? ते प्यायला इतकं होतं, तो म्हणतो मग मै कुठं गेली, आता म्या सापडून द्यायची का? काय लोक सुधरत सुधरत नाही लोकाला, एवढे पियतात राजा हो. राजा हो, हे बाकीचे पिले पिऊन जिंदगीची बर्बादी करू नका. एक सांगू का, शास्त्रज्ञांनी महाराज असा निर्वाळा दिला, पुरावा दिला का दोन हजार तीस पर्यंत ऑनली इंडियामध्ये, ऑनली भारत देशामध्ये पाच कोटी लोक निसते व्यसनापायी मृत्युमुखी पडणारे. विठाला विठाला. बरं, व्यसन चांगलं नाही ना, सिगरेट असो, तंबाखू असो, काही दारू असो, महाराज व्यसन चांगलं नाही हो. जिंदगीची बर्बादी होते, पैसा टिकत नाही, बॉडी खराब होते, घरात सुख नाही, बायको नीट बोलत नाही, लेकराला कपडे नाही, लेकराला महाराज शाळेत व्यवस्थित ट्युशन नाही, शाळेत फी नाही, म्हणजे सगळीकडून माणूस बेजारच होतो ना. मग प्यायचं तर हरिनाम घ्या, हरिकीर्तन घ्या. मग आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती तरी, देवाचे पाय चित्तात आणता येतात, चित्ती तुझे पाळ डोळा रूपाचे ध्यान किंवा साठविला हरे, साठविला हरे हो, साठविला हरे, साठविला हरे.
साठविला हरे, साठविला हरे, साठविला हरे, साठविला हरे. जे हृदय मंदिरे, जे हृदय मंदिरे, जे हृदय मंदिरे, जे हृदय मंदिरे त्यांची तरली गेर धार, त्यांची तरली गेर धार, त्यांची तरली गेर धार, त्यांची तरली गेर धार.
हृदय मंदिरी, हृदय मंदिरी,
हृदय
हृदय मंदिरी, त्यांची सरली धारा, त्यांची सरली धारा, त्यांची सरली धारा, त्यांची सरली धारा.
मंदिर
हरी जिहिरुदही मंदिरी त्याची सरलिये जार, झाला सफल व्यापार. आलात ना, भगवंताचं नामचिंतन करा. देवाचे पाय अंतकरणात आणता येतात. जनाबाई, सूरदास, मारुतीराया, कबीर महाराज. अरे देवाच्या नावाची ताकद किती आहे. देवासाठी काय करता येतं, संतांसाठी काय करता येतं, देवाचे पाय अंतकरणात सुद्धा आणता येतात. लक्षात ठेवा. कबीर महाराजांचा मुलगा कमाल आणि कबीर महाराज, ज्या वेळेला महाराज कमाल बाहेर खेळायला गेला आणि तेवढ्यामध्ये कबीर महाराजांच्या हातात एक पत्र आलं. कबीर महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. परवा तुमच्या घरी दहा वारकरी जेवण्यासाठी येत आहे, आमच्या जेवायची व्यवस्था करावी, तुमचाच इतिश्री ज्ञानोबा. ज्ञानोबारायांचं पत्र आलं. इतका आनंद कबीर महाराजांना झाला, गगनात आनंद मावेना. पण कबीर महाराजांच्या डोळ्याला धारा लागल्या आणि धाय मोकलून कबीर महाराज रडायला लागले. तेवढ्यामध्ये बाहेरून खेळत आलेला कमाल खेळून आला आला. बाबा का रडता? बाबा तुम्ही वारकरी, बाबा तुम्ही संत आहे, तुम्ही काव्य करता बाबा, रात्रंदिवस त्याचं चिंतन करता, बाबा संसारासाठी रडता. अरे असे लेकरं पैदा करा राजाओ. नाही बेटा, बाबा का रडता? संसारात काही कमी आहे का? मी काही मागितलं का? आईनं काही मागितलं नाही बेटा, का रडता? बेटा हे बघ, ज्ञानोबाचं पत्र आलं रे, दहा वारकरी परवा आपल्या घरी जेवायला येतात आणि आपल्या घरामध्ये अन्नाचा दाना नाही, एक भाताचं शीत सुद्धा नाहीये. बाबा एवढंच ना, का रडता? समोर किराणा मालाचं दुकान आहे, चला बाबा आपण विनंती करून त्या काकाला म्हणा उधार दे, आठ दिवसानं तुझे पैसे देतो. अरे कमाल, तिथं अडचण आहे. पत्र वाचल्याबरोबर त्याच्या दुकानात गेलो होतो, पण त्याने सांगितलं मागच्याच महिन्याची तुमची उधारी आहे, एक दाना सुद्धा तुम्हाला मिळणार नाही रे, म्हणून रडतो रे कमाल. कसं जीव घालायचं बाबा? काय बाबा एक काम करा, छोट्याशा हाताने कमालाने बाबाचे डोळे पुसले. बाबा रडू नका, आपण एक काम करू, तो देत नाही ना रात्री त्याच्याच घरी चोरी करू. जेवढा आपल्याला जेवायला वारकऱ्याला शिदा पाहिजे तेवढीच घेऊ बाबा, बाकी दुसरी घ्यायची नाही. कमालाला कडकडून बापानं मिठी मारली. वा, माझ्या जीवनाचं सार्थक झालं बेटा, तू माझ्या पोटी जन्म घेतला म्हणून असे लेकर जन्माला घाला. काय सांगावं महाराज, अन्नाचा दाना सुद्धा घरामध्ये नाही महाराज. वैष्णवा घरी सदा जन जन ती टाळ, कन्या भाकरीचे खाणे, कन्या भाकरीचे खाणे, सदा सदा राम नाम गाणे. वैष्णवा घरी सदा जन जन ती टाळ. काहीच नाही, रात्रंदिवस रामनाम. बर बाबा चोरी करायची, पण जेवढं वारकऱ्याला जीव घालायचं तेवढंच घ्यायचं. बर वा, परमार्थात केलेली चोरी देवाला सुद्धा माफ होते. रात्री सगळे झोपले, सावकार झोपला, दुकानदार झोपला, जोळ्या घेतल्या दोघा बापलेकांनी. अरे किराणा मालाचं दुकान फोडलं आणि जेवढी शिदा पाहिजे होती कुरडी, दहा वारकऱ्याला जीव घालायला माय मावल्या दादा मावल्या हो ऐका, तेवढीच घेतली. बापाला पुढं काढलं कबीरानं, पण कबीरानं विचार केला ज्याच्या घरी चोरी केली त्याला उठवावा. पाहता कबीर महाराज गेले आणि त्या सावकाराला दुकानदाराला उठी त्या, ए दादा, ए दादा, अरे उठ ना, ए दादा, अरे आम्ही तुझं दुकान फोडलं रे दादा, अरे तुझ्या दुकानातला किराणा पळवला रे दादा. आता मला सांगा, एखाद्याचं दुकान फोडलं आणि चोर त्या दुकानदाराला म्हणला का मामा उठा ना, आम्ही तुमचं दुकान फोडलं, असा सिडकोमध्ये कुणी चोर आहे का? भेटला जिल्ह्यात नाही, अख्ख्या जगात भेटणार नाही. कबीर महाराजाचा मुलगा कमाल त्या चोराला उठवतो, पण बाप पुढं निघला आणि त्या दुकानदाराला जाग आली. त्या दुकानदारानं कमालाचे पाय असे घट्ट धरले, घट्ट पाय धरले. पण कमाल महाराज नेमकी कबीर महाराज तिकडून उतरले भिंतीवरून खाली, आणि कबीर महाराजांचा मुलगा कमाल त्या भिंतीला लटकला आणि चोर महाराज त्या कमालाचे पाय त्या दुकानदारानं सावकारानं धरले.
महाराज भरून डोळे आले कबीराचे आणि कमालाचे. बाबा आता आपलं काही खरं नाही, आता जर या सावकारानं मला पकडलं तर आपली चोरी सिद्ध होईल आणि आपल्या घरी सिडकोमध्ये जेवायला येणारे वारकरी जेवणार नाही, हा चोरीचा माल आहे बाबा, आणि गावातले लोक आपल्याला नावं ठेवतील बाबा. कमाल महाराज असं म्हणतात कबीर महाराजांना, वडिलांना, बाबा बाबा आपल्या घरी तर संत जेवले पाहिजे, तुमचा मान राखला पाहिजे बाबा. एक काम करा बाबा, त्या दाराच्या पाठीमागे एक तलवार पडेल, माझं मुंडकं कापा बाबा, धड कळेल, मुंडकं नसल्यावर माणूस कोणी हे कळणार नाही. काय रत्न जन्माला घातलं महाराज, माझं मुंडकं कापा बाबा. जड अंतकरणानं महाराज सांगतो कमाल, सांगतो कमाल. काय सांगतोय बाबा, माझं मुंडकं कापा. महाराज कबीर महाराजांनी तलवार घेतली आणि कबीर महाराजांनी कमालाचं मुंडकं कापलं. म्हणजे हे शिरा महाराज धड राहिलं आणि शिर घेऊन गेले घरामध्ये महाराज. घरी शिर नेलं, पिशवीमध्ये ठेवलं. बायकोला सांगितलं उद्या आपल्या घरी वारकरी जेवायला. कमाल का नाही आला? बाकीचं सांगू नको. का नाही आला? सांगितलंय बघ, रडायचं नाही, डोळ्यातून अश्रू गाळायचे नाही, सगळं सांगितलं. आम्ही चोरी करायला गेलो, कमालाने त्याला उठवलं, त्याने त्याचे पाय धरले, मग मी त्याचं मुंडकं तोडून आणलं. काय आणलं? मुंडकं शिर तोडून आणलं. काय आणलं? की चोरी कुणी केली हे कळू नये म्हणून धड तिथं राहिलं, मुंडकं इथं आणलं. उद्या वारकरी जेव घालायचे, मग बाकीचं पाहू म्हणे नंतर. काय सांगावं महाराज, असे रत्न जन्माला घाला महाराज. आईनं डोळ्यातून पाणी काढलं नाही. काय जगातली आई माई माऊली असेल राजा हो. राम राम भजन करीत तिनं स्वयंपाक केला राजा हो. मग मला एवढंच सांगितलं, सांगायचंय तुम्हाला. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला ओ, नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरिला कबीराचा. कबीर महाराजांचा महाराज वंश उद्धार केला कमालानं, म्हणून असे रत्न जन्माला घाला. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. मला एवढंच सांगायचंय की जीवनात आलात ना, भाग्यवान रत्न जन्माला घालून आपल्या मुखानं आईबापाचं देवाचं नाव घ्या, आईबापाची सेवा करा. का ज्या आईनं हाडाचे काढ रक्ताचं पाणी केलं राजा हो, तर हाताच्या फोडाप्रमाणे जी आई आपल्याला जपते, आई म्हणजे दुधावरची साय असते, आई म्हणजे लंगड्याचा पाय असते, आई म्हणजे आंधळ्याचा डोळा असते, आणि आई म्हणजे चार भीतीत गजबजलेलं गाव असतं. बाप काय करतो आयुष्यात स्वतःच्या पैशानं कधीच कपडे घेत नाही. सगळे आहेराचे आलेले लोकांनी पाहुण्या रावळ्यांनी आणलेले साधे सिंपल कपडे तुमचा बाप पोरांना घालतो आणि तुम्हाला जीनची पॅन्ट टी शर्ट आणतो. अरे दुकानात जर पुरीनं तुमची आई गेली ना, दुकानदाराला सांगते, काका मला तीनशेची चारशेची साडी दे रे, पण माझी सोन्यासारखी तायडी आहे, लोकांच्या घरी नांदायला जायची, तिला हजार रुपयाचं ड्रेस मटेरियल दे रे. काय आईची माया आहे. लक्षात ठेवा मुलींनो, आई वडील जेवढा त्याग आपल्यासारखं करतात ना, जगात तेवढा त्याग कुणीच करीत नाही राजाहो. आईच्या अंगावर दोनशे तीनशेची साडी असते आणि मुलांच्या मुलाच्या अंगावरती मुलीच्या अंगावरती पाच सहा हजाराचा ड्रेस मटेरियल असतं आणि मुलाच्या अंगावर दहा हजाराचा ड्रेस असतो. ही कर्तबगारी कुणाची? तुमच्या आई बापाची आहे. म्हणून मुलांनो, पत्नी तो पसंद से मिल सकती है यार, लेकिन माँ बाप तो पुण्य से मिल सकते हैं. इसलिए पसंद वाले के लिए पुण्य वाले माँ बाप को कभी मत छोड़ना. लक्षात ठेवा, आई वडील पुण्याईनं मिळतात आणि बायको पसंतने मिळते. म्हणून आई वडिलांसाठी महाराज जीवनामध्ये कधीच असं वाईट वागू नका. एक वेळेस बायकोला सोडायची वेळ आली तरी चालेल, पण आई वडिलाला सोडू नका. बायकोला एकच सांगायचं, मला तुझं काहीच नकोय, तुझा हुंडा नको, तुझ्या आई बापाकडून मला भांडव तंडव काहीच नको, फक्त माझ्या आई बापाला बसून खाऊ घाल बस. आणि आल्या गेलेल्या लोकांना चहा पाणी कर आणि माझ्या घराण्याची इज्जत राहत, सुखानं संसार कर, माझ्या खांद्याला खांदा लावून उभं राह, तुला काही कमी पडू देणार नाही. अरे जिनं बाप सोडला, आई सोडली, तुमच्या नावाचं कपाळाला कुकू लावली आणि तुमच्या दारात नांदायला आली ना रे, तिची जोपासना करा. त्यागाची मूर्ती म्हणजे बाई माणूस आहे. जन्माला आली बापाच्या घरी, नांदायला गेली नवऱ्याच्या घरी, दिलं ते खाते, दिले ते नेसते, मरेपर्यंत तुमच्या दारात दारात राहते राजा. किती त्यागाची मूर्ती ती बाई आहे. म्हणून महाराज बायकोची जोपासना करा, आई वडिलाची सेवा करा, मुलाबाळावर चार संस्कार चांगले करा आणि उत्तम निर्व्यसनी जीवन जगा. एवढंच जीवनात आला ना करा आणि देवाचं नामस्मरण घेऊन आता मज ऐसे करी तुझे पाय चित्ती धरी. मग देवाचे पाय चित्तात येतील, पण परमार्थिक भाव पाहिजे. अभंगाच्या तिसऱ्या चरणात
उपजला भाव, उपजला भाव,
उपजला भाव.
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, हाची दुष्काळ तयाला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला,
थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला.
थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. देवाला काहीच लाग.
मन मंदिरा गजर भक्तीचा.